झुटा पंतप्रधान डे म्हणून मोदींविरोधात निषेध. काँग्रेस प्रवक्ते संतोष पाटील यांच्या नेतृत्वात गाजर वाटप आणि केक कापून निषेध प्रदर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सांगलीत अनोख्या पद्धतीने निषेध करण्यात आला. पंतप्रधान झुटा डे या नावाने वाढदिवस साजरा करत काँग्रेस पक्षातर्फे शेकडो नागरिकांना गाजर वाटप करून केंद्र सरकारच्या कार्यपद्धतीवर तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी केक कापून मोदी सरकारच्या विरोधात घोषणा देत संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. हा आंदोलनात्मक कार्यक्रम काँग्रेस प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नेतृत्वात पार पडला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, 10-12 वर्षापूर्वी काँग्रेस नेते आदरणीय सोनिया गांधी यांनी नरेंद्र मोदी यांना मौत का सौदागर म्हटले होते. आज त्याचे तंतोतंत प्रत्यंतर देशवासियांना आले आहे. देशात घडलेल्या अनेक दुर्दैवी घटनांवरून हे स्पष्ट होते की नरेंद्र मोदी हे केवळ पंतप्रधान नसून मृत्यूचे दलाल आहेत. गोध्रा हत्याकांड, पुलवामा हल्ला, सिंदूर ऑपरेशन, 26/11 दहशतवादी हल्ला तसेच जनरल बिपिन रावत यांचे निधन या सर्व घटनांचा संदर्भ देत पाटील यांनी गंभीर आरोप केलेत. ते म्हणाले की या सर्व घटनांमागे केंद्र सरकारचा हात आहे आणि जनतेच्या भावना भडकवून सत्तेवर राहण्यासाठी ही सर्व नाटके रचली जात आहेत. या निषेध कार्यक्रमात प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, अजित नाईक, सुनील बाबर, अनमोल पाटील, दत्तात्रय पाटील, खुदबुद्दीन मुजावर, ज्ञानेश्वर केंगार, प्रकाश पाटील, प्रथमेश शेटे, MK Kolekar यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी मिळून देशद्रोही सरकार हाय हाय, मोदी हाय हाय, झुटा पंतप्रधान मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. कार्यक्रमाच्या माध्यमातून मोदी सरकारच्या खोटारडेपणावर आणि लोकशाही विरोधी कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त केली. संतोष पाटील यांच्या आक्रमक भाषणाने वातावरण चांगलेच तापले होते.
आज या काँग्रेस कमिटीच्या समोर आम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी गाजर वाटप केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते, या पब्लिकच्या हस्ते तर केक कापलेला आहे. केक ह्याच्यासाठी कापलेला आहे की वाढदिवस त्यांचा 75वा आहे. 2014 साली त्यांनी या देशातील सत्तेचे सूत्र हातात घेतले. या सत्तेचे सूत्र हातात घेण्याच्या आधी या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी यांनी एक शब्द बोलला होता एका भाषणामध्ये की मौत का सौदागर. हे मौत का सौदागर त्यावेळेला आम्हाला आश्चर्य वाटलं नाही, परंतु या 10 वर्षामध्ये मौत का सौदागर काय आहे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कार्यपद्धतीतून सिद्ध करून दाखवलं. या देशाची सत्ता हातात घेण्यासाठी त्यांनी खोटं बोलून 15 लाख रुपये देतो, बेरोजगारांना रोजगार देतो आणि या त्या देशातील राज्यातील जे महागाई आहे ते महागाई हटवतो असे या घोषणा केली. त्यावेळेला ह्या सत्ता खरं मोदींना दिलती. ज्या वेळेला ते गुजरातमध्ये होते त्यावेळेला गुजरातचे गोधरा हत्याकांड हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी त्या गुजरातमधील त्यांच्या घरातील जे कामगार माळीबाग असतील किंवा शिपाई त्याचे काम करणारे लोक एका रेल्वेमध्ये नेऊन त्या हिंदू लोकच होते, ह्या हिंदू लोकांना त्या ठिकाणी रेल्वेमध्ये नेऊन त्या गोधराच्या ठिकाणी रॉकेल ओतून जाळलं. म्हणजे तुम्ही हिंदू लोकांना टार्गेट करून, हिंदू लोकांना पुढे करून, हिंदू लोकांचा बळी घेऊन ह्या देशाच्या सत्तेवर येतात. ज्या वेळेला पुलवामा हल्ला झाला त्यावेळेला या देशातील 29 जवान, त्या 29 हिंदू जवानांचा बळी घेतला गेला, त्यांना RDX टाकून त्या ठिकाणी मारले गेलं. हा हिंदूंचे बळी घेणारे हे हिंदुत्ववादी कसे होऊ शकतात? म्हणून आम्ही या देशातील पंतप्रधानांना आजचा हा झुटा झुटा पंतप्रधान या नावाने आजचा आम्ही दिवस साजरा करत आहोत. भविष्यकाळामध्ये या पंतप्रधानांना या जनतेने खाली खेचावं म्हणून आम्ही या देशातील लोकांच्या वतीने, सांगलीच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आम्हाला गाजर दाखवलं त्या पद्धतीने गाजर वाटप करून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. पंतप्रधान हे आत्ताचे जे जो देशात सिंदूर ते घडवलं, ते हत्याकांडच घालवलं, पाकिस्तानला एकत्र करून किंवा पाकिस्तानमध्ये काय आपले एजंट घालून या आपल्या भारतावरती बनावट छुपा हल्ला केलेला आहे. ते सिंदूर ऑपरेशन म्हणजे काही भगिनीचं सिंदूर पुसायचं ही त्यांनी आधीच योजना केली होती. अशा या पंतप्रधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि काही या कंगना राणावत आणि स्मृती इराणी यांनी असं सांगितलं की ह्या पंतप्रधान आमच्याशी गद्दारी केले, आमच्याशी अशी व्हिडिओ तयार करून प्रसारित केले, असा या पंतप्रधान आपल्या देशाचा लाभला, आपलं हे दुर्दैव आहे. म्हणून आम्ही आज भविष्यकाळामध्ये हा पंतप्रधान हटाव किंवा पंतप्रधान खाली करावं, पुढे भविष्यकाळात देशाचे सूत्र हे काँग्रेस पक्ष हाती यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी गाजर वाटप आंदोलन केलेलं आहे.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.